आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस शनिवार रोजी Pachora शहरातील गुरुकुल इंटरनॅशनल स्कूलच्या प्रांगणात दुपारी बारा वाजेच्या सुमारास महिला दिनानिमित्त आई आणि मी हा उपक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे पर्यवेक्षिका व संस्था संचालिका नेहा प्रेमकुमार श्यामनानी यांनी स्वीकारले होते. या कार्यक्रमात महिला पालकांनी आपला विशेष सहभाग नोंदविला. महिलांसाठी रॅम्प वॉक, स्वपरिचय, नृत्य असे विविध उपक्रम घेण्यात आले. त्यात पालकांनी महिला सशक्तीकरणासाठी अनेक उपक्रम सादर केले. पालकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्राचार्य प्रेम श्यामनानी सर व उपस्थित सर्व शिक्षकांच्या हस्ते विविध बक्षिसे देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. उपस्थित महिला पालकांनी विविध नाटिका व नृत्य सादर करून आजची महिला कुठल्याही स्तरावर मागे नाही हे सिद्ध करून दाखविले. त्याशिवाय महिला पालकांनी विविध मनोरंजनात्मक खेळांचा मनसोक्त आनंद लुटला. तसेच विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचे धडे मिळावेत यासाठी शाळेतील स्पोर्ट्स शिक्षिका साक्षी पवार यांनी शाळेत विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिकविलेले कराटे, सेल्फ डिफेन्स प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांसमोर सादर करण्यात आले. पालकांनी कार्यक्रमाविषयी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांचे कौतुक केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अमिना बोहरा यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचे योगदान लाभले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.